नमस्कार. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मनसे घडामोडी या बुलेटिन सत्रात मी नेहा भगत तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण जाणून घेऊया महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसंदर्भातल्या काही ठळक घडामोडी. भंडारा जिल्ह्यात मागील 2 दिवसात झालेल्या दमदार पावसाने जिल्ह्यातील शेती जलमय झाली असून अनेकांची शेतपिके पाण्याखाली गेली आहेत. परिणामी शेतकऱ्यांना नुकसानाला सामोरे जावे लागले आहे. या सगळ्या शेतकऱ्यांना, नुकसानग्रस्तांना आर्थिक मदत देण्याची मागणी मनसे भंडारा जिल्हाध्यक्ष नितीन वानखेडे यांनी केली आहे. शिरूर नगर परिषदेचे सफाई कामगार झोपडपट्ट्यांमध्ये राहतात. तेथे त्यांना कोणत्याही सुविधा मिळत नसल्याने त्यांना हालाकीचे जीवन जगावे लागते. शहरातील नागरिकांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी कार्यरत असलेल्या सफाई कामगारांसाठी घरकुल योजना मंजूर करावी अशी मागणी मनसेचे उपजिल्हाध्यक्ष महमूद सय्यद यांनी गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. नागपुरात झालेला मुसळधार पाऊस व ठिकठिकाणी पाणी साचल्याने कीटकजन्य व जलजन्य आजारांचा धोका वाढला आहे. डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड, चिकनगुनिया यासारख्या आजारांचा प्रकोप वाढला असल्याने मनपाद्वारे उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर उपाध्यक्ष तुषार गिरे यांनी मनपाचे आरोग्य विभागाकडे केली होती. त्यानुसार महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून आता या परिसरात सर्वे करण्यात आला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यात परवानगी नसतानाही अनधिकृत होर्डिंग लावून पैसे कमवणाऱ्या अधिकाऱ्यांवर आणि ठेकेदारांवर पालिकेने योग्य कारवाई न केल्यास न्यायालयात जाण्याचा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संदीप पाचंगे यांचा इशारा. सांगली हरिपूर रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत आहे. या कामाचे योग्य नियोजन न केल्याने ऐन पावसाळ्यात नागरिकांना प्रचंड त्रास होत आहे. हरिपूरचे नागरिक यामुळे अक्षरशः वैतागले असून आमदार सुधाकर गाडगीळ यांचे याकडे लक्ष नाही. त्यांच्या हट्टापायी हे काम पावसाच्या तोंडावर सुरू करण्यात आल्याचा आरोप करून गाडगीळ विकास सम्राट आहेत की चिखल सम्राट आहे अशा शब्दात टीका करत निष्क्रिय आमदार व प्रशासनाच्या निषेधार्थ चिखलाची आंघोळ करून मनसेने अनोखे आंदोलन केले. लातूर जिल्ह्याच्या निलंगा शहरातील छत्रपती शिवाजीनगरमधील म्हाडा कॉलनीत अंगणवाडी सुरू करण्यात यावी या मागणीसाठी पक्षाचे जिल्हाध्यक्ष नरसिंह भिकाने यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेच्या मुख्य दालनावर आंदोलन करून मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. वर्धा जिल्ह्यात सतत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे तालुक्यासह ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचे पंचनामे करून त्यांना शासनाने आर्थिक मदत द्यावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे वर्धा जिल्हाध्यक्ष Shankar Potphode यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांना दिलेल्या निवेदनात मनसेने मागणी केली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पदाधिकारी मेळावा पक्षाध्यक्ष श्री राज ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. त्यावेळी त्यांनी 250 जागा लढवण्याचा निर्धार व्यक्त केला आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांना येत्या विधानसभेत सत्तेत बसवणार असल्याचा विश्वास दिला. पुणे शहरासह महाराष्ट्रात विविध भागात आलेल्या पूरप्रसंगी महाराष्ट्र सैनिकांनी जनतेच्या मदतीसाठी धावत जाऊन बचाव कार्य आणि मदत कार्य पार पाडले. तुम्हालाही तुमच्या आंदोलनाच्या आणि उपक्रमाच्या बातम्या आमच्या माध्यमातून महाराष्ट्रभर पोचवायच्या असतील तर खाली दिलेल्या नंबरवरती अथवा ईमेल IDवरती आपण आपल्या बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. तुर्तास इथेच थांबते. पुन्हा भेटूया पुढील आठवड्यात नवीन घडामोडीसहित. जय हिंद, जय महाराष्ट्र.